नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षा चालकांनी जरा हा व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा, एकमेकाला शेअर करत जावा. वाहन मालकांना कायदे कळतील. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत राहावा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनो, ज्यांना कोणाला परमिट काढायची असली तर लवकर काढा जावा. काढायचं आता कामधंदा नाही, बेकारी आहे. आणि आता दुसऱ्याची गाडी माफियांची, गुंडांची, कुणाची चालवायची नाही. त्याला 300 रुपये शिप द्यायची बी काय जरूरत नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. तुम्ही दुसऱ्याच्या गाड्या चालवतायसा, त्यांना शिप देतायसा आणि त्या बिन पेपरच्या वगैरे गाड्या असतात, मग तुमचं लायसन बी ब्लॉक होतं, हे बी मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि आता ऑनलाईनला जो फाईन येतो ना, तो ड्रायव्हरनं काय भरायचा नाही. ज्या गाडीचं नाव असेल तर मालकानं भरायचं. फक्त तुमचा जर काय लायसन ब्लॉक केलं असेल तर मात्र तुमचं मोठं लफडं होतं, हे मात्र लक्षात ठेवा. तर प्रत्येकाने आता रिक्षाचं परमिट काढा, काढा. कुणी काय घाबरायचं नाही. किती बी रिक्षा वाढून द्या. तुम्ही म्हणशील लय रिक्षा वाढतात, काय वाढत नाहीत. तुम्ही लोक माफियांच्या गुंडांच्या गाड्या चालवतात. याने बँकेची गाड्या ओढून आणलेल्या, तुमच्याच गाड्या ओढून नेलेल्या आणलेल्या ह्या दुसऱ्याला देतात. म्हणजे बँकेला सुद्धा असा कुठलाही अधिकार नाही की बेकायदेशीर गाडी खेचून न्यायची. त्यांना कोर्टाकडं ऑर्डर काढावी लागते. आणि बिंदासपैकी तुम्ही त्यांना घाबरता. RTOवाले बी लुटत असतात. तुमचे ते गुरु लोक, नेते लोक, हे सुद्धा RTOमध्ये त्यांचीच माणसं कामाला असतात. आता मीटर पासिंगच्या ठिकाणी तुमचे 300 रुपये, 400 रुपये घेतात हे. काय काय ठिकाणी तर 500 रुपये घेऊन ते मीटरवालाच 1000-1100 रुपये घेतो आणि तुम्हाला मीटरवर पावती मारून देतो. हे बेकायदेशीर काम असतं. प्रत्येकानं आता पासिंगच्या ठिकाणी जर गेला, ते गुंडा लोक तुम्हाला 300-400 दे म्हणलं तर 100 नंबरला फोन करायचं, पोलिसांना बोलवून घ्यायचं. हे चुकी करू नका रिक्षावाल्यानो. तुम्हाला चांगलं सांगणारं कोण नाही, तुम्ही काय ऐकत नाही साहेब. चांगलं कधी काय ऐकाय मिळेल तर कमीत कमी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघत राहा आणि त्यातून काय तुम्हाला सुधरेल, चांगलं वाटेल ते घ्या आणि काम करा. नुसतं मराठी भैया मैया, मराठी भैया हे करत बसलं तर ते सगळ्यांनाच लुटतात, हे मात्र लक्षात ठेवायचं. आणि मीटर पासिंगच्या ठिकाणी तुम्ही गेल्यावर जर तुम्हाला कोणी 300 रुपये मागितले तर 100 नंबरला लगेच फोन करायचं, पोलिसांना बोलवून घ्यायचं आणि म्हणायचं, ही इथं बघा आमचे पैसे घेतात. हे बी ध्यानात ठेवायचं. आणि कुठला मीटरवाला जर म्हणला ना की मला 1000-1100 रुपये दे, मी तुला पावतीवर शिक्का मारून देतो, हे म्हणाले तुझं तुला बिल मला दे, तुझं संगणकावर तुम्हाला बिल दे, तुझी पावती मारायची मला सांगू नको, मी तिकडे साहेबाकडे जाऊन तिकडे मारून घेईन पावती, लाईनीत उभा राहून घेऊन. आणि तिथं जर लाईनीत असताना कोण जर तुम्हाला 300 रुपये, 400 रुपये मागत असेल, बिंदासपैकी 100 नंबरला फोन करा. ही चुकी करू नका. ही तुम्ही चुकी करतायसा आणि पाय लागो गुरु, पाय लागो गुरु करतायसा, म्हणूनच तुम्हाला तुम्हाला लुटत असतात लोक, हे बी लक्षात ठेवा. आणि आता बघा, कामधंदा नाही, काय सुद्धा नाही, बेकारी वाढली आहे. रस्त्यावरती म्युन्सिपाल्टीवाले भाजी बी विकून देत नाहीत. तर तुमच्याकडे लायसन बिल्ला काढा, काढा. लायसन बिल्ला तुम्हाला मिळतो, काय वांधं नाही त्याच्यात. आणखीन रिक्षाचं परमिट काढा, टॅक्सीचं परमिट काढा, ड्रायव्हर कला शिका. तुम्ही खाजगी ठिकाणी नोकरीला सुद्धा राहिलं तरी तुम्हाला 25 एक हजार पगार देतात. जर तुमचं ट्रान्स लायसन असेल ट्रान्स लायसन मोठं वाहन चालवायची जर तुमच्याकडे हे असेल, कंडक्टरचा बिल्ला बिल्ला असेल, ड्रायव्हरचा बिल्ला असेल ट्रान्स लायसनचा, तर तुम्हाला BST, ST महामंडळात मोठ्या संधी आहेत बाबांनो. ड्रायव्हरला फार मोठं डिमांड आहे, हे रिक्षावाल्यांनी सुद्धा विसरू नका. मग ज्याला कोणाला रिक्षा काढायची त्यांनी काढा, बिंदास काढा, आपोआप धंदा होईल. ह्या बाकीच्या गाड्या तुम्ही बेकायदेशीर ह्या गाड्या चालवतायसा, लोकांच्या गाड्या चालवतायसा, म्हणून तुम्हाला त्या गाड्या जास्ती दिसतात. सोडून द्या त्यांच्या गाड्या, काय चढायचं ती. तो परवाना धारक आणखीन तो दलाल बघून घेईल आणि तो बँकवाला, काय करायचं आहे आपणाला? हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा, विचार करा, प्रामाणिकपणानं आपलं काम करा, ह्याच्यात तुम्हाला निश्चित हे यश आहे. तर प्रत्येकानं मग काढा रिक्षाचं परमिट, ड्रायव्हर शिका, ट्रान्स लायसन काढा, मोठी वाहनं लक्झरी बस चालवायचं तुम्ही बिल्ला काढा. <coughs> तुम्हाला ST वगैरे सर्व ठिकाणी संधी आहेत. BST तर मोठी संधी आहे. BSTच्या प्रत्येक गेटवरती बोर्ड लावलेले आहेत बघा. डायरेक्ट BSTच्या डेपो जरी गेला तर बाबांनो माझ्याकडे असं असं ट्रान्स लायसन आहे, त्यांची कागदपत्र पुरं करा, तुम्हाला तो लगेच दुटीचं जॉईंट लेटर देईल. हे बी मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि प्रत्येकानं परमिट करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि व्हिडिओ बघत राहा आणि शेअर करा. आणि दुसरं म्हणजे ह्याच्या खाली कमेंट बी करत जावा प्रत्येक व्हिडिओच्या खाली. धन्यवाद.